तुम्हालाही माझी खिरीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे अशी तांदळाची रबडीसारखी खीर बनवणार आहोत. चला आपण वेळ न घालवता लगेच बनवायला घेऊया. इंद्रायणी तांदूळ अर्धा तास इथे भिजत ठेवलेला आहे. तुम्ही खिरीसाठी इंद्रायणी, बासमती, आंबेमोहर कुठलाही तांदूळ यूज करू शकता. इथे मी 5 चमचे इंद्रायणी तांदूळ घेतलेला होता. हा अर्धा तास भिजून झालेला आहे. आता आपण हा मिक्सरला फिरून घेऊया. ह्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून मी हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्ता असे कट करून घेतलेले, छोटी अर्धी वाटी दुधामध्ये केशर टाकून घेतलेले. इथे आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आपण इथे 1 लिटर दूध यूज केलेलं आहे. तर आपल्याला हे थोडं आटवून घ्यायचं आहे. आपण सतत असं हे मिक्स करायचं, म्हणजे सतत असं ढवळत राहायचं, याला खाली लागू नये म्हणून. गॅसची फ्लेम मी जरा स्लोच आहे. एक दोन कमेंट आल्या होत्या की खीर दाखवा तांदळाची, म्हणून आपण इथे बनवायला घेतलेली आहे. दुधाला जी साई येते ती पण आज आपण ह्याच्यामध्येच अशी मिक्स करून घ्यायची. आपलं दूध इथे एक 5 मिनटं आपण आटवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे तांदूळ बारीक करून घेतलेले होते मिक्सरमध्ये ते टाकून घेत आहोत. ते टाकल्यानंतर आपण इथे पुन्हा सतत मिक्स करायचं, खाली लागू नये ह्याची काळजी घ्यायची. आपण जे इथे काजू बदाम घेतलेले होते ते पण आता इथे टाकून घेऊया. आपल्याला तांदळाची खीर बनवताना एकच काळजी घ्यायची असते की ते सतत असं मिक्स करायचं. तर ह्याच्यामध्ये जे आपण केशर भिजवून घेतलेले होते दुधामध्ये ते पण इथे टाकून घेऊया. ते पण आपल्याला इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण केशरचा कलर आता खिरीमध्ये छान उतरेल.
तुम्ही इथे बघू शकता आपली खीर अशी मस्त इथे घट्ट झालेली आहे. इथे मी एक चमचा भरून वेलचीची पूड करून घेतलेली, ती टाकून घेतलेली आहे. अजून इथे थोडी टाकून घेतली, वेलचीमुळे चव खूप छान लागते. इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी. तुम्हाला जास्त गोडावं असेल तर तुम्ही इथे एक वाटी भरून साखर टाकू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे आपली खीर छान मस्त इथे साखर वेलची मिक्स झालेली, इथे आपली खीर तयार झालेली. इथे खीर अशी मस्त दाटसर तयार झालेली आहे, रबडीसारखी इथे मस्त खीर तयार झालेली आहे. तुम्हालाही माझी खिरीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असेच छान छान व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.
तांदळाची खीर तयार झालेली आहे.